हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी. जे जे 3.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, 2 वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद. अरे मग आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काही नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय? मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं? सगळ्यांचं आता सांगितलं तुम्ही ना, खरंच तू डोक्यावर पडलाय का कशावर पडलाय? पदर फाटायला जा.
त्यामध्ये इतर ते मदत करतायत. सिद्धार्थ टाकनी 3 लाख रुपयाची आम्हाला मदत केली आता रंगरंगोटीच्या कामामध्ये. PMD डेअरीने आता आपण गाडी जी दिली 3.5 लाख रुपयाची मदत केली आणि अशोक डावाने 3 लाख रुपये, अशी 6.5 लाखाची गाडी मदत केली.
हा, चांगली गोष्ट आहे. हा ठीक आहे बाबा, काय तू पण मी पण कुणीच वर घेऊन जाणार नाही काय. आणि पोराबाळांना किती ठेवलं तर त्यांना कमीच वाटतंय, काहीच ठेवलं नाही, काहीच ठेवलं नाही. काय आता जग आणून ठेवावं का काय त्यांच्याकडे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूँ, मैं रुकने वाला हूँ.
दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
बायको म्हणून लग्नात नाही घातलं ना आता कसं घातलं रे उतारवयात. हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो. हे मला मतदान करा. अरे काय
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. अरे काय, मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागतो? अरे अजून पाहिजे ते करायला सांग, नाही केलं ते यायला पवारच्या. 25 वर्ष, 92 ते 2017, 25 वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली.
तू नको साथ देऊ, तू गप बस.
75 वर्षाच्या वयाच्या लोकांना तर वरच्या बबनराव 6 किती महिन्यांनी 75 पुरी आहे पुढच्या वर्षी. झालं ते झालं की गड्याला फुकटच एसटी आहे, कुठंही फिरा. नाही ते लयच पुढं चाललं. बरं विमानच म्हणताय, नाही तर चंद्रयान फुकट करा 75 वर्षाला. अरे पट्टे दत्तोबा, सुरेखाताई आली नाही वाटतं आज. आली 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 सुरेखाताई, जरा दाब त्याला दाब. सगळ्यात मोठी पंचायत समिती माझी राजगुरुनगर खेडची आहे, 16ची. तशीच आमची जुन्नरची आहे 16ची, आणि मला वाटतं इंदापूरची बहुतेक आहे 16ची. ह्या तीन, माझी बारामतीची 12चीच आहे, कारण माझ्या इथं आता नगर.